नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एक आपला शेतकरी सबस्क्रायबर आहे. जेव्हा मी सोयाबीनचे बेडचा व्हिडिओ बनवला होता त्यावेळेस त्यांनी आज सांगितलं होतं की तुम्ही जर कांद्यासाठी सांगताय तर कांद्यासाठी बेड कसे पाडले पाहिजेत त्याचा डेमो आम्हाला दाखवा. तर आज मी माझ्या इथं कांदा लागवडीसाठी बेड पाडत आहे आणि ते किती अंतरावर पाडले पाहिजे, त्याचा कसा फायदा होणार ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे आणि माहिती जर आवडली तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सर्व दूर पाहू शकत असाल तर मी बेड पाडायला सुरुवात केलेली आहे. योग्य प्रकारचे बेड पडत आहे आणि ते बेड कसे पाडताय, आपण कसे पाडले पाहिजे तर याच्याबद्दलच मी सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला डायरेक्ट बेड मोजून दाखवतो का किती रुंदीचा पडलेला आहे ते. तर तुम्हाला मी इथं दाखवतो की या बेडचं सेंटर आणि ह्या बेडचं सेंटर अंतर किती होत आहे. इथं सेंटरवर धरल्यानंतर इथं जो सेंटर आहे तो हे बघा की 3.5 फुटाचा बेड तयार होत आहे आणि हा एकदम योग्य पडत आहे. आता जेव्हा कधी मी ड्रीप पसरणार आहे किंवा मी पेप्सी करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ट्रायल बेसवर मी हा प्लॉट करतो आहे, तर इथं सेंटरला एक नळी मी पसरवणार आहे. जेव्हा या नळीमधून पाणी मिळेल त्यावेळेस दोन्ही बाजूनं समान असं खाली जाईल, म्हणून हे थोडेसे असे मी उंचवाटा तयार केलेला आहे आणि जे एक्स्ट्रा पाणी आहे ते ह्या दांडामध्ये जमा होईल आणि कोणत्याही एका दिशेला ते बाहेर पडेल. म्हणजे नेहमी वापसा कंडिशनला जमीन राहण्याची शक्यता खूप काही तयार झालेली आहे. त्याच्यामुळे अति पाण्यामुळे कांदा कोणत्याही प्रकारचा सडणार नाही. मित्रांनो, हे जे 3.5 फुटाचा बेड पडलेला आहे तर त्याच्यासाठी मी घरगुती बेड मेकर जे मी तुम्हाला याच्यापूर्वी दाखवलं आहे तेच आहे, फक्त हे कांद्यासाठी मी पाडतो आहे. आणि तुम्हाला ते जे दोन बेड एका वेळी पडता आहेत तर त्याचंही अंतर मोजून दाखवतो. या तुम्ही इथं जे खोलदांड तयार होत आहे हे बघा, त्याच्यातलं अंतर जर तुम्हाला दाखवायचं ठरलं तर साधारण 3.5 फूट आहे आणि अशा प्रकारचा हा मध्ये बेड पडतो आहे. एका वेळेस दोन बेड पडता आणि या दिशेला एक बेड पडतोय या आणि या दिशेला एक बेड पडतोय. तिसरा जो बेड बनतोय तो रिटर्न येताना जो अर्धा बेड पडतोय तर तो हा संपूर्ण बेड आता एका वेळेस पडतो आहे. याचंही अंतर आपण मोजायचं जर ठरलं तर यावा हे साधारण 3.5 फुटच पडतंय. जर आपण दांडाच्या खोलीचा विचार केला तर समान अंतरावर 3.5 फुटाचा बेड तयार होतो आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी याच्यावर कांदा लागवड करेल आणि मध्यभागी एक पाईप पसरेल. यथा अवकाश तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊनच येईल. पण अशा पद्धतीनं तुम्ही बेड मेकरसाठी वेगळा कोणताही खर्च न करता तुम्ही बेड पाडू शकतात. याच्यामध्ये एक ड्रॉबॅक असा आहे की जे आता मार्केटमध्ये उपलब्ध झालेले आहे फर्टिलायझर देण्याबरोबरच बेडही पडत आहे, मात्र तुम्हाला हाताने याच्यावर बेसल डोस पसरावा लागणार आहे किंवा तुम्ही एक करू शकता. जसं मी या रोटावेटर चालवून जमीन ढेकळमुक्त करून घेतलेली आहे, तर त्याच्यावरही तुम्ही पसरून हे असे त्याच्यावर बेड बनवू शकता. हा एक पर्याय आहे. पण मी कशाला प्राधान्य दिलं आहे की बेड पाडल्यानंतर मी हाताने बेसल डोस पसरवणार आहे, अशा गोष्टीला प्राधान्य दिलेलं आहे. मला असं वाटतं की जर सपाट जमिनीवर बेसल डोस पसरला असता तर याच्यामध्ये तो खोलवर जाईल आणि साधारण कांद्याच्या मुळ्या ज्या आहे त्या 5 ते 6 इंचापेक्षा खोल जात नाही आणि तितक्या खोलीवर जर आपलं फर्टिलायझर गेलं तर कांद्याला उपलब्ध व्हायला प्रॉब्लेम येईल. तर मित्रांनो, तुम्ही तर इकडे हे बेड पाहिलंच आहे आणि तुम्हाला डेमो पण दाखवतो की कसे बेड पडत चालले आहे ते. तर चला मी आता ट्रॅक्टरवर दाखवतो तुम्हाला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या लक्षातच आलं असेल की हा जो पाठीमागं पाईप लावलेला आहे, ह्या ज्या दोन नांगरांमध्ये जी शीख तयार होते ती शीख सपाट करण्याचं काम हा पाईप करतो. तो कमी वजनाचा आहे म्हणून आपल्याला थोडंसं असं दोन्ही बाजूला उतार आणि वरती सरफेस सपाट अशा प्रकारचं बेड मिळालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मला असं वाटतंय की इतका सगळा डेमो दाखवल्यानंतर तुम्ही बेड मेकरमध्ये पैसे न अडकवता घरच्या घरी जर तुमच्याकडे बळीराम उपलब्ध असतील तर त्याच्याने तुम्ही बेड पाडू शकतात. मला आशा आहे की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, डेमो आवडला असेल, मी घेत असलेला प्रयोग तुम्हाला आवडला असेल तर माझा व्हिडिओ नक्की लाईक करायचा आहे. शिवाय तुम्ही जर मला सबस्क्राईब केलेलं नसेल आत्तापर्यंत तर सबस्क्राईब पण करायचं आहे, शेजारचं घंटीचं बटन पण ऑलवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून माझा नवीन येणारा व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशा माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.